मध्य प्रदेशच्या सीमेवरून SAVNER तालुक्यात प्रवेश करणाऱ्या कोलार नदीला दहा सप्टेंबरला आलेल्या अचानक महापुरामुळे नदीलगत असलेल्या शेकडो घरात पाणी शिरून मोठे नुकसान झाले होते. सोबतच नदीकाठी असणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतातील कपाशी, तूर, सोयाबीन इत्यादी पीक पुराच्या पाण्यासोबत वाहून गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शासन स्तरावर त्यांना नुकसान भरपाई व त्यांनी घेतलेले कर्ज माफ व्हावे अशी मागणी पीडित शेतकरी बांधवांनी केली आहे.
हे SAVNERमध्ये येते.
हां,
अरे पाण्याची टंकीच्या एरिया म्हणतात.
बरं.
आणखी शेतामध्ये पराठी आणि तूर हे हे पीक होतं.
तुरी.
या कोलार नदीच्या पुरामुळे ते सर्व वाहिले गेलं.
तर अंदाजे किती एकर शेती आहे तुमची?
अंदाजे सात एकर शेती आहे,
याच्यामध्ये तूर आणि कापसीचं हे पीक होतं.
पीक होतं.
आणि या नुकसान भरपाईच्या करता तुम्ही तहसीलदाराला किंवा पटवाऱ्याला काही निवेदन वगैरे दिले?
हां, तहसीलदार साहेबाला, माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि कृषी अधिकारी यांना पण नि निवेदन दिले.
आतापर्यंत काय स्थिती आहे?
आतापर्यंत काही कोणी आलेलं नाही आहे इथं. चौदा तारखेला निवेदन दिलं मी.
आज चौदा तारखेपासून आजची दिवस येऊन गेली आहे, पण आतापर्यंत कोणी आलं?
हां, आतापर्यंत कोणी आले नाही.
मागील पंधरवाड्यापासून सुरू असलेल्या सतत पावसामुळे सर्व नदी नाले, तलाव आधीच लबालब भरले असून अशा दहा सप्टेंबर रोजी रात्री बारा वाजताच्या दरम्यान अचानक कोलार नदीला मोठ्या प्रमाणात पूर आल्याने नदीकाठी असलेल्या शेतीतील पिकांचे मोठे नुकसान झाले असल्याची माहिती तहसीलदार, कृषी अधिकारी, तलाठी आदींना देऊन सुद्धा आजवर घटनास्थळ पाहणी अथवा पंचनामे तयार झाले नसल्याने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार की नाही अशा विवंचनेत पीडित शेतकरी बांधव असून पीडित शेतकऱ्यांनी विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना आपल्या व्यथा व्यक्त केल्या आहे.
सर, हे मागील दहा तारखेला जे अतोनात पूर आलेला आहे, त्यामुळे आमचे जे नदीकाठचे जे मोठी पाण्याची टंकी आहे, सर्व सर्वात पहिली SAVNERची, या टंकीच्या बाजूला आमचं शेत आहे. त्या शेतापासून झाडेसाहेबाच्या आमच्या शेत लागूनच आहे. तर आमची अर्धी पराठी, तूर, पोपट वगैरे पूर्ण बिलकुल लोटली आहे आणि पाण्या एक दीड माणूस त्यावेळेस पाणी पाणी होता. काही ठिकाणी तर असं आहे की नाल्यासारख्या नाल्या भरून गेला, काही पराठ्या लोटून गेल्या, झाडं पडून गे, आपल्या तुरी पिवळ्या होऊन गेल्या.
झाडं पडले.
पहिलेच आम्ही कर्जबाजारी आहो एन डी सी सी बँकेचे, आणि आज बी अशी हे जे अकस्मात पाऊस आल्यामुळे अशी जे घटना घडली, आता हे गव्हर्मेंट किंवा आपले शासकीय अधिकारी याच्यावर का निर्णय घेतात?
तर शासकीय अधिकाऱ्यांनी इथे दौरा केला.
नाही, अद्याप तर दौरा केला नाही, पण त्यांच्या मानणं हे होतं की बा तुम्ही एक अप्लिकेशन सातबारा आणि बँकेचे पासबुक आम्हाला देऊन द्यावा.
नाही नाही केलं.
आम्ही जितकं होऊ शकते व आदेशानुसार तितकं आम्ही कायदेशीर कारवाई करू बा.
अक्रमभाई, जवळपास तुमचं किती नुकसान झालेलं आहे?
आमच्या हे लागोपाठ बहुतेक चौदा ते पंधरा एकर आराजी आहे, तर खालच्या पट्टी सात एकरची आराजी आहे. त्यामध्ये अर्धी पराठी आणि तूर आणि पोपळ हे पूर्ण बिलकुल अशी झोपून गेली आहे सध्याच्या परिस्थितीत.
हे जवळपास लाखोचं नुकसान आहे.
हो, आता याच्यावर आता शा शासन का निर्णय घेतात आणि का आम्हाला त्याच्या मोबदला मिळतात ते आता त्यांच्या हाती आहे.
आपली शासनाकडून काय मागणी आहे?
जे आहे प आ- लागोपाठ कर्जबाजारी आहे आणि कर्जबाजारी होत असते. कर्ज आतापर्यंत दरवर्षी फेडमफाड फेडमफाड ज्याच्या तिथं, आता याच्यापुढं का होते त्या शेतीतून
नाही, शासनाने तुम्हाला मदत केली पाहिजे, कशी केली पाहिजे?
शासनानं योग्यशीर नियमितपणे जे योग्यशीर मोबदला आहे ते तर दिलं पाहिजे. आज एक हजार रुपयाची बॅग डी ए पीची आज पाणी आल्याच्या दोन दिवसाआधी पस पंचवीस ते पस्तीस बॅग पराठीला खात वगैरे टाकल्या. दुसऱ्या दिवशी पाण्यानं पूर्ण लागोपाठ सपाट स सपासट करून टाकला आहे. तर खात तर गेलाच गेला, पण आता ते जमिनी वाही वगैरे केल्यामुळे नंतर जे पुन्हा खात टाका, दोन दोन तीन तीन वेळा खात टाकायची वेळ आली आहे. आणि याची खात महाग वगैरे जे आहे सर्वांनाच माहीत आहे का कर परिस्थिती आहे.
शासनाने सगळं तुम्हाला पूर्तता करावी.
बस बस शासनाला जे योग्यशीर आहे ते मदत करावी, आमची हेच नम्र विनंती आहे.
ठीक.
Piyush Jhinjhuwadia, Vidarbha news, Saoner.